आरग तालुका मिरज इथं सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशनच्या मान्यतेनं प्रोग्रेस चषक दिनांक 9 मे 2025 ते 11 मे 2025 कालावधीमध्ये पुरुष खुला गट निमंत्रित कबड्डी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे, अशी माहिती आदिनाथ गायकवाड यांनी दिली. या स्पर्धेसाठी 41,041, 31,031, 10,011, 11,011 रोख बक्षिसं व चषक अशी बक्षिसं ठेवण्यात आली आहेत. प्रत्येक सामन्यासाठी man of the series match वैयक्तिक बक्षीस असून स्पर्धेसाठी 1001 प्रवेश फी ठेवण्यात आली आहे. त्यासह आदर्श संघ, अष्टपैलू खेळाडू, सर्वोत्कृष्ट चढाई, सर्वोत्कृष्ट चढाई यासाठी चषक बक्षिसे आहेत. या स्पर्धा आरग जिल्हा परिषद शाळा नंबर 1च्या मैदानावर घेण्यात येणार आहेत. रोहन माळी, हर्षल गायकवाड, अमित देसाई यांच्याशी संघ नोंदणीसाठी संपर्क साधण्याचं आवाहन आयोजकांनी केलं आहे.